नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन ऑल इंडिया महाराष्ट्र राज्य सांगली यांच्या वतीने 79वा स्वातंत्र्य दिनानिमित्त जेलेबी व संयुक्त पत्र वाटप कार्यक्रम संपन्न. मिरज येथे 15 ऑगस्ट स्वतंत्र दिनानिमित्त चालक मालक बांधवांनी माहीर विश्वदीप संस्था येथे जिलेबी वाटप करण्यात आले. तसेच महाराष्ट्र राज्याचे काही पदाधिकाऱ्यांच्या निवडीही करण्यात आल्या. यामध्ये महाराष्ट्र राज्याचे संपर्क प्रमुख अजितदादा पाटील, रत्नागिरी जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश कांबळे, तसेच सांगली जिल्हा अध्यक्ष गजानन पप्पू पाटील, सांगली जिल्हा उपाध्यक्ष किशन चौगुले, मिरज तालुका अध्यक्ष ताहीर बारगीर, खानापूर तालुका संपर्क प्रमुख मोहन कदम, वाळवा तालुका प्रमुख साहिल नर्देकर व अनेक पदाधिकाऱ्यांच्या जिल्हा व शहरपदी निवड करण्यात आली. या सर्वांचे अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. सर्व ड्रायव्हर बांधवांना राजू शिंदे, इरफानभाई बारगीर, पवारसाहेब यांनी मार्गदर्शन केले. तसेच गॅस सुरक्षा अभियान सांगली ऑफिसचे मॅनेजर माननीय स्वप्नील सौदडे यांनी गॅस बचत आणि नकळत होणारी चुकून गॅस स्फोट होऊ नये याची माहिती, आपत्ती व्यवस्था अंतर्गत माहिती खूप छान दिली. यावेळी संस्थापक अध्यक्ष माननीय राजू शिंदे, उपाध्यक्ष माननीय इरफान बारगीर, महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख माननीय अजित पाटील, कोकण संपर्क प्रमुख माननीय प्रकाश कांबळे, सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय गजानन पप्पू पाटील, सांगली जिल्हा उपाध्यक्ष माननीय कृष्णा चौगुले, मिरज तालुका अध्यक्ष माननीय ताहीर बारगीर, वाळवा तालुका प्रमुख माननीय साहिल नर्देकर, खानापूर प्रमुख माननीय मोहन कदम, सज्जाद ढाले व चालक मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. प्रतिनिधी इरफान बारगीर, CBS news Marathi, Sangli.